आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. पीक विमा जीबीएस बाबत चर्चेची शक्यता वर्तवली जाते. राज्य मंत्रिमंडळाची बैठक आज आयोजित करण्यात आलेली आहे आणि या बैठकीमध्ये पीक विमा संदर्भात शिवाय जीबीएस बाबत देखील चर्चा होण्याची शक्यता आहे. जीबीएसचे रुग्ण आता संपूर्ण राज्यभरामध्येच आढळत आहेत आणि मृत्यूचं प्रमाण देखील हळूहळू वाढतंय. त्यामुळे या संदर्भात कोणती सतर्कता घ्यावी किंवा आरोग्य प्रशासनाला कोणते निर्देश द्यावेत यासाठी या बैठकीमध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे. शिवाय पीक विम्यासंदर्भात देखील चर्चा होईल आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. चेतन, आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक आहे. पीक विमा जीबीएस सोडून आणखी कोणकोणते मुद्दे चर्चिले जाण्याची शक्यता आहे?
जान्हवी, आज पाहायचं झालं तर मुंबईमध्ये राज्य मंत्रिमंडळाची बैठक जी आहे ती पार पडणार आहे आणि या बैठकीमध्ये आपण पाहिलं तर आरोग्य विभाग असेल किंवा कृषी विभाग असेल या दोन विभागांमधल्या दोन महत्त्वाच्या विषयांवर खरं तर या मंत्रिमंडळात चर्चा जी आहे ती होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
हम्म
कृषी विभागाचा आपण विचार केला तर पीक विम्याचा जो मोठा प्रश्न आहे यावर देखील चर्चा होण्याची शक्यता आहे आणि त्यासोबत आरोग्य विभागाचं जर पाहिलं झालं तर जीबीएस जो सध्या मोठ्या प्रमाणात वाढताना आपल्याला पाहायला मिळतो आहे यावर काही उपाययोजना बनतात का, यावर काही गाईडलाईन्स सरकारच्या वतीनं पुढे येतात का हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे.
हम्म
आणि त्यासोबत आपण जर पाहिलं तर मुख्यमंत्र्यांनी जो शंभर दिवसांचा रोड प्लॅन दिला होता या अंतर्गत अनेक विभागांच्या बैठका ज्या आहेत त्या सातत्यानं पार पडताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. इतर देखील विभागांमध्ये आज या मंत्रिमंडळात काही होतं का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. जान्हवी
अगदीच. चेतन, मात्र आणखी एक महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे माघी गणेश जयंती झालेली आहे आणि प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्यांना जे विसर्जन करण्याचा अजूनही त्याला कोणतीही आता त्यांनी संमती दिलेली नाही, तर या संदर्भात काही चर्चा होईल का? कारण आता भाद्रपदमध्ये देखील गणपती येणार आहे, त्यानुसार या संदर्भातली चर्चा होणं अपेक्षित आहे. चेतन.
जान्हवी पाहायचं झालं तर अनेक अशी मंडळं आहेत ज्यांनी मागे गणेश उत्सवात त्यांच्या गणेश मूर्तींचं विसर्जन जे आहे ते केलेलं नव्हतं.
हम्म
मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्णयाचा खरं तर निषेधार्थ अनेक मंडळं असतील किंवा मूर्तिकार असतील त्यांनी हा निर्णय जो आहे तो घेतला होता. मात्र मिळालेल्या माहितीनुसार राज्य सरकार जे आहे ते यात मध्यस्थी करणार असल्याची माहिती देखील मिळत होती आणि आपण पाहिलं तर राज्य सरकार आता या सर्व प्रकरणामध्ये एक शिष्टमंडळ तयार करून या संबंधितलं जो पुढचं प्रकरण आहे ते सर्वोच्च न्यायालयात जाण्याची शक्यता आहे आणि राज्य सरकार आपली भूमिका नेमकं या याच्यामध्ये कसं मांडतं यावर आज या मंत्रिमंडळाच्या बैठकीत चर्चा होते का या संपूर्ण संदर्भात हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे.
हम्म जी अगदीच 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 चेतन, आणखी एका बातमीसाठी तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे, असेच जोडलेले राहा.